आज 80 वर्ष होत आहेत की खरे कुटुंबीय आमच्या सणसर गावामध्ये आलेले आहे. आणि आज जर तीन पिढ्यांचा जर या ठिकाणी जर संबंध पाहिला तर खऱ्या अर्थानं खरे कुटुंबीय म्हणजे आमच्या गावाची शान आहे, आमच्या गावाचा स्वाभिमान आहे, आमच्या गावाचा अभिमान आहे की या कुटुंबियांनी तीन पिढ्यापासून जे संपूर्ण केवळ सणसर गावाचीच नाही तर या परिसराची जी सेवा केलेली आहे की खरोखरच हे गाव आमच्या या ठिकाणी भाग्यवान म्हणायला सांगत की अशी कुटुंबीय आमच्या सणसर गावामध्ये आलं की 80 वर्षापूर्वी आलं तेव्हा तो काळ कसा असेल की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ते खरे कुटुंबीय आमच्या गावामध्ये आलं की त्यावेळेस महात्मा गांधींचा काळ तो होता आणि महात्मा गांधींनी त्यावेळेस केला होता की शहरातून खेड्याकडे जा आणि केवळ गांधीवाद जर कुणी आचरणामध्ये त्या काळामध्ये आणला असता तर त्यावेळेचे आमचे जे आता श्री बाळासाहेबांचे वडील ज्यांना आम्ही दादा म्हणतो, खरे दादा, ते आणि त्यांच्या बाईंचा काळ, तो काळ किती त्यावेळेस खतरनाक असेल की त्यावेळेस या परिसरामध्ये कुठल्याही पद्धतीचं दळणवळणाची सोय नसताना सुद्धा या गावामध्ये आले, लाईट नव्हती त्या काळामध्ये आणि अशा काळामध्ये खरे कुटुंबीय या ठिकाणी आमच्या गावामध्ये आले, या परिसरामध्ये आले. आणि एक व्यक्तिगत जर माझ्या कुटुंबाबद्दल जर बोलायचं म्हणलं तर सगळ्या गावाचे या ठिकाणी फॅमिली डॉक्टर तर त्या ठिकाणी खरे दादा तर होतेच, या परिसरातले ते त्या ठिकाणी ते फॅमिली डॉक्टर होते. परंतु आमच्या घराण्याबद्दल जर बोलायचं म्हणजे त्या कुटुंबियातर्फे तर खरे दादा हे आमच्या कुटुंबाचे सर्व तर होतेच फॅमिली डॉक्टर, पण एक फॅमिली मेंबर असल्यासारखं त्या ठिकाणी आमच्या ती पिढ्यांचा त्या ठिकाणी संबंध आला. अत्यंत लहान असताना मी खरे दादांच्याकडे त्यावेळेस यायचे की त्यावेळेस मी पाहिलं की आमचे त्यावेळेस पेशंट तर ह्या भागातले सगळे यायचेच, परंतु आमच्या आजोबांच्या ज्या बहीण होत्या बार्शीला गेलेल्या त्या सुद्धा खरे डॉक्टरांच्या त्या काळातले जे खरे डॉक्टर आम्ही त्यांना म्हणायचो की त्यांच्यासाठी त्या सणसरला यायच्या आणि आम्ही त्यांना म्हणायचो की एवढं बार्शीला तुमचं त्या ठिकाणी दवाखाना असताना सुद्धा तुम्ही सणसरलाच काय येत आहे, तर त्या अशिक्षित असा त्या म्हणायच्या खरे डॉक्टरांच्या गोळ्या घेतल्याशिवाय मला गुण येत नाही आणि खरे डॉक्टरांच्या आता बघ 2 दिवस मी या ठिकाणी गोळ्या घेते तर मला किती या ठिकाणी गुण आला. म्हणजे केवळ या परिसरामध्ये नाही तर संपूर्ण पाहुणे रावळ्यांच्या सुद्धा त्या ठिकाणी आमच्या कुटुंबियाच्या कोण फॅमिली डॉक्टर असेल तर ते खरे डॉक्टर असायचे. त्यांच्या बाई, त्या बाईसुद्धा सणसरमध्ये ज्यावेळेस ते आले त्या काळामध्ये त्यावेळेस घोषा पद्धत होती आणि ह्या घोषा पद्धत असताना सुद्धा त्यांनी खरी घोषा पद्धत कुठं ती शेलकट घालायचं त्या जुन्या काळामध्ये असे म्हणायचे, तर ते शेलकट दूर करण्याचं काम कोणी करायचं तर घोषा पद्धत सणसरमध्ये खऱ्या अर्थाने कोणी केली असेल तर ते त्यावेळच्या बाईंनी म्हणजे बाळासाहेबांच्या आईंनी त्या काळामध्ये केल्या.
एवढं तर महिला मंडळात सुद्धा गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असला, कुठलाही स्त्रियांचा कार्यक्रम असला तर त्या हिरारीने भाग घ्यायच्या. आणि बाईंचा कार्यक्रम आहे, खरे डॉक्टर बाईंचा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर संपूर्ण गाव त्या ठिकाणी महिला त्या ठिकाणी यायच्या. म्हणजे ज्यावेळेस महिला मंडळ अस्तित्वात कुठं नव्हती त्यावेळेस खरं महिला मंडळ जर कोणी स्थापन केलं असेल त्या काळामध्ये आमच्या, तर त्या डॉक्टर बाईंनी म्हणजे त्यावेळेच्या बाईंनी केलं. इतक्या त्यावेळच्या सुधारित होत्या, त्यावेळेस त्या मॉडर्न विचारसरणीच्या होत्या आणि सर्व गावातल्या जनता त्यांना एक आदराने आईची जी ज्या पद्धती भूमिका त्या पद्धतीचे त्यांचे होते. मला अजूनही आठवते ते डॉक्टरांची ती मोटरसायकल असायची आणि ते मोटरसायकल घेऊन प्रत्येक ठिकाणी जायचे. त्यावेळेस अशा दळणवळणाची सोय नव्हती आणि प्रत्येक ठिकाणी हात केला कुणीही केला तर डॉक्टरांची मोटरसायकल तिथं थांबायची आणि त्यांना सांगायचे की मला अमकं होतं, त्या पेशंटने त्यांच्या व्यथा सांगितल्या की डॉक्टर त्या पद्धतीची त्यांना त्या ठिकाणी ट्रीटमेंट द्यायचे. जवळच्याच पिशवीतल्या त्या गोळ्या असायच्या त्या त्यांना द्यायच्या. म्हणजे खरे डॉक्टर दादा हे त्यावेळेची खऱ्या अर्थाने फिरता दवाखाना म्हणला तर चालेल की नुसत्या मोटरसायकलवरून ते त्या ठिकाणी त्यांनी त्या पद्धतीचं त्या आसपासच्या पंचक्रोशीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी सर्वांना औषध दिले. आणि अनेक 3 पिढ्या पण मी म्हणलं असं की 3 पिढ्या सणसरच्या होऊन गेल्या, तिसऱ्या पिढीचा मी या ठिकाणी साक्षीदार आहे. तिन्ही पिढ्यांचा अनुभव मी खरे मंडळींचा या ठिकाणी खरे डॉक्टरांच्या घेतलेला आहे. आणि सगळ्यात आम्हाला या ठिकाणी अभिमान वाटतो की कुठल्याही पद्धतीमध्ये खरे डॉक्टर दादा तर त्यांचे की कधीही त्यांनी कुठल्याही पेशंटला कधीही अशी फी मागितली नाही. जे देतील ती, नाही दिलं एखाद्याने फी तरी सुद्धा त्यांची तक्रार नाही की त्याच्याकडे असतील तेवढे ते त्यांनी कधीही असं कोणावर कंपल्शन केलं नाही की मला इतकी फी द्या इतकी फी द्या. की त्या काळामध्ये आतापर्यंत 3 पिढ्या केल्या की एखाद्याच्या मनामध्ये जर असं असतं पैसा कमवण्याचा व्यवसाय तर निश्चितचपणे मी सांगेल की त्यांची सणसरपासनं पुण्यापर्यंत मोठमोठे हॉस्पिटल झाले असते, इतका पैसा त्यांना कमवता आला असता. परंतु पैशाने पैसा मिळवणं हा व्यापारिक गुण असतो, परंतु त्यांनी पैशाने पैसा मिळवला नाही तर माणसाने माणूस या ठिकाणी त्यांनी आयुष्यामध्ये जपली आणि ते वाढवत गेले. आणि त्यामुळे माणुसकी हा खरा गुणधर्म कोणाकडे असेल तर तो खरे कुटुंबियांच्याकडे असतो, हे आम्ही सणसरकर कधीही विसरणार नाही. मी तर म्हणू शकते की इतके पेशंट 3 पिढ्यामध्ये झाले असतील की त्या पेशंटला जन्म त्यांच्या आईवडिलांनी दिला असेल, परंतु इतक्या आजार काही गंभीर आजारात वाचवलं म्हणजे खऱ्या दृष्टीने काही पेशंटला पुनर्जन्म हा खरे कुटुंबियांनी दिला आमच्या परिसरामध्ये असं म्हटलं तर त्यामध्ये वावं ठरणार नाही. अशा पद्धतीचं काम त्यांनी त्या ठिकाणी आतापर्यंत करत आलेले आहेत. त्यांनी धर्म म्हणून धंदा म्हणून हा डॉक्टरचा पेशा केला नाही त्यांनी पिढ्यांनी, तर एक धर्म म्हणून त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आणि डॉक्टर दादांनी जे त्यावेळी जे उपकार केले ते की संतती ही संपत्ती आज आपण असं म्हणतो, परंतु त्यांनी जे या ठिकाणी गोरगरिबांच्या वरती त्यांचे जे आशीर्वाद आहेत आणि त्या आशीर्वादमुळे त्यांच्या 3 पिढ्या आज त्या ठिकाणी डॉक्टर म्हणून या ठिकाणी आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने ही सर्व जे आहे त्या ठिकाणी की ते सर्व लाखो लोकांचे आशीर्वाद, ते लाखो लाखो लोकांचे ते त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद आहे. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते लाखो लोकांनी त्यांना इतके आशीर्वाद दिलेले आहेत कोट्यावधी किमतीचे की ते खऱ्या अर्थाने कोट्याधीश आहेत. कोणाच्या तर लाखो पेशंटच्या लोकांनी जे त्यांना या ठिकाणी आशीर्वाद दिलेत, म्हणजे खऱ्या अर्थाने ते कोट्याधीश आहेत. माझा चुलत भाऊ बाबाजी याला थोडासा त्रास व्हायला लागला छातीचा, म्हणून आम्ही त्या ठिकाणी बारामतीला ॲडमिट केलं आणि त्यांना सांगितलं की अँजिओप्लास्टी करायला लागेल. बऱ्याच जणांनी आम्हाला असा सल्ला दिला की अँजिओप्लास्टी करायची असेल तर मग अकलूजला इनामदार वगैरे आहेत, सिनियर आहेत तिथं, त्यांच्याकडनं तुम्ही करून घ्या. परंतु आमच्या कुटुंबाचा एवढा विश्वास होता की आम्ही म्हणलं नाही, राजू खरेंना सांगितलं की तुम्हीच या ठिकाणी करायचं, आम्ही कुठेही नेणार नाही पेशंटला दुसरीकडे. आणि त्या पद्धतीचं त्यांनी त्या ठिकाणी अँजिओप्लास्टीचं ऑपरेशन केलं आणि एकदम आज त्याची प्रकृती ठणठणीत आहे. अशा प्रकारचा विश्वास जो आमच्या कुटुंबाचा किंवा सर्व गावातला या ठिकाणी आहे, ते जर पाहिलं आपण तर ते सुद्धा निश्चितचपणे या ठिकाणी मला सांगायला पाहिजे की खरे दादांनी आमच्या सणसर गावामध्ये पहिल्यांदा पाया घातला. त्याच्यानंतर बाळासाहेबांनी एक सुरेख असं मंदिर या ठिकाणी उभा केलं, आरोग्य मंदिर, आणि त्याचा कळस जर कोण आज जर झाला असेल तर ते राजू खरे या ठिकाणी त्यांचे नातू झाले असं जर म्हटलं तर त्यामध्ये वावगं होणार नाही.